नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लांब बाहीवर पोटली बटन डिझाईन कशी बनवायची. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला अडीच बाय अडीच इंचचा कपडा आणि थर्मिकॉलचे बॉल घ्यायचे आहे छोटे छोटे, आणि ते कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि दोऱ्यावरून घट्ट गुंडाळून घ्यायचं आहे. गुंडाळून झाल्याच्या नंतर दोन तीन वेळेस गाठी मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं पोटली बटन तयार होईल. अगोदर बटन तयार करून घ्यायचे आहेत पूर्ण आणि मग आपल्याला बाहीवर बटन लावून घ्यायचे आहे. तर बटन पोटली बटन तयार करण्याची खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं गोल गोल गुंडाळायचं आहे दोऱ्याने आणि त्याला दोन तीन वेळेस गाठी मारून गच्च बटन करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ती पुन्हा गाठी सुटणार नाहीत, आपलं बटन हे व्यवस्थित राहील. बाही लांबी आहे साडेनऊ इंच आणि बाहीची रुंदी आहे साडेसात इंच. तर अशा पद्धतीने माप घ्यायचे आहेत लांब बाहीचे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले बटन तयार करून झालेले आहेत. पहा, दोन्हीही बाहीचे बटन तयार झालेले आहेत. तर आपल्याला बटन लावून घ्यायचे आहेत. तर कसे लावायचे ते दाखवणार आहे. जो मेन फॅब्रिक आहे त्यावर बटन लावणार आहे मी आणि पुन्हा अस्तर ठेवणार आहे. तर दंडघेर आहे पाच इंच. जे सव्वाशे बाजू आहे त्या बाजूवर मी बटन लावून घेणार आहे. असे एकूण सात बटन लावायचे आहेत. सात बटन लावून घेणार आहे. तर बघा कशा पद्धतीने बटन लावायचं आहे. जे गोल बटन आहे ते वरच्या साईडला ठेवायचं आहे आणि त्याचा कपडा हा आपल्या खालच्या साईडला जाऊ द्यायचा आहे. जिकडं जास्त कपडा आपल्या बाहीची वरची बाजू आहे तिकडं ही बटनचं तोंड आलं पाहिजे. गोल गोल बटन वरच्या साईडने आले पाहिजे आणि त्याचा उर उरलेला कपडा हा खालच्या साईडने गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने एक एक बटन लावून घ्यायचं आहे. बटन लावते वेळेस आपल्याला व्यवस्थित घट्ट पकडायचं आहे त्या बटनला आणि मग शिलाई मारायची आहे, नाहीतर शिलाई मारते वेळेस बटन इकडे तिकडे होऊ शकते. बटन लावून झाल्याच्या नंतर उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. आता त्यावर अस्तर ठेवायचा आहे बरोबर आणि मग शिवून घ्यायचं आहे. शिवते वेळेस आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपली शिलाई बटनवर जाणार नाही, व्यवस्थित त्याच्या कडेने शिलाई येईल याची याची काळजी घ्यायची आहे आपल्याला.
नाहीतर बटनवर शिलाई गेली तर बटन हे अर्धच बाहेर येईल, अर्ध खालच्या आणि वरच्या कपड्यामध्ये ते अर्ध शिवणात जाईल, मग बाहेर आपल्याला अर्धच दिसेल, व्यवस्थित दिसणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पूर्ण बटन लावून झालेले आहेत. आता अस्तरच्या साईडने एक दाब टीप देऊन घ्यायचे आहे बरोबर. बघायचं आहे की खालचे बटन हे मेन फॅब्रिकच्या साईडलाच आहे आणि शिलाई ही अस्तरच्या साईडला आली पाहिजे. दाब टीप दिलेली आहे. तर बघा किती छान बटन लावून झालेले आहेत. व्यवस्थित असं बटन लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्यावर अनेक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. बरोबर बटनच्या साईडने शिलाई मारायची आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने पोटली बटन तयार करा आणि शिवून बघा, तुम्हालाही जमेल ही डिझाईन. तर अशा पद्धतीने ही डिझाईन तयार झालेली आहे. खूप छान डिझाईन आहे ही, साधी आणि सोपी. साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे आपल्याला. आता साईडने शिवून घ्यायचं आहे पूर्ण बाहीला. तर ही बाही साडेनऊ इंचाची आहे. साईडने हे अस्तर जोडून झालेलं आहे. तर आता उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित बरोबर कट करायचा आहे. तर याला आता इथं लेस लावून घ्यायची आहे. एक बटनच्या साईडने एक लेस लावायची आहे, म्हणजे तुमच्या बाहीला लुक हा खूप छान येईल आणि तुमची बाही दिसायलाही सुंदर दिसेल. मैत्रिणींनो, लेस लावून झालेली आहे. तर किती छान बाही तयार झालेली आहे बघा. तुम्ही ही अशी बाही शिवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा बाही डिझाईन कशी वाटली. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.